अशा प्रकारच्या विकृतींना त्या ठिकाणी ठेचून काढू. पण तुम्हाला त्या ठिकाणी निव्वळ राजकारण करायचं आहे. अशा राजकारणाला आई जिजाऊंचा महाराष्ट्र कधी बळी पडणार नाही, हे देखील या निमित्ताने लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून माता भगिनींनो, या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे की आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चांगली कामं होत आहेत. आपल्याला कल्पना आहे, केवळ बहिणींकरता नाही, भावांकरता देखील योजना आणली. दहा हजार रुपयापर्यंत आता त्यांच्या नोकरीमध्ये त्यांना सरकार पगार देणार आहे. आमच्या शेतकऱ्यांकरता योजना आणली. आमच्या शेतकऱ्यांना विजेचं बिल माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आता शेतकऱ्यांचं विजेचं बिल भरता भरावं लागणार नाही. आणि एवढंच नाही, आम्ही बारा हजार मेगावॅटचे सोलरचे प्रोजेक्ट सुरू केले. आता पुढच्या दोन वर्षानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळेल, कोणालाही रात्री शेतामध्ये जाऊन काम करावं लागणार नाही आणि ती देखील मोफत वीज मिळेल. हा प्रयत्न आपण या ठिकाणी सुरू केला आहे. आज खरं म्हणजे पेसाचा प्रश्न निर्माण झाला. मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे, आमचं सरकार पहिलं सरकार होतं ज्या सरकारने पेसाच्या संदर्भात निर्णय घेतला. आम्ही पेसा भरती सुरू केली.